शाळा आमची शाळा, शाळा आमची शाळा, नूतन विद्यालय आमची शाळा, नूतन विद्यालय आमची शाळा, नूतन विद्यालय आमची शाळा.
नूतन विद्यालय कल्याण पश्चिममधील एक आदर्श शाळा आणि या आहेत मुख्याध्यापिका सौ सय्यद मॅडम. शिक्षण, संस्कार आणि शिस्त मुख्याध्यापिका सौ सय्यद मॅडम आणि त्यांच्या सहकारी शिक्षकांनी आपल्या विद्यार्थ्यांमध्ये रुजवले आहेत. पाहूया शैक्षणिक दृष्टिकोनातून नूतन विद्यालयाची कामगिरी. या शाळेचे तीन विभाग पडतात: पूर्व प्राथमिक शाळा, प्राथमिक शाळा आणि माध्यमिक शाळा. नूतन विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ सय्यद मॅडम यांच्यासोबत प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भारती वेदपाठक मॅडम आणि पूर्व प्राथमिकच्या मुख्याध्यापिका सौ दीपाली साबळे मॅडम यांनी देखील आपल्या पदाला साजेशी कामगिरी केली आहे असं म्हणायला हरकत नाही.
शाळा आमची शाळा, शाळा आमची शाळा, नूतन विद्यालय आमची शाळा, नूतन विद्यालय आमची शाळा, नूतन विद्यालय आमची शाळा.
नूतन विद्यालयातील हे डिजिटल क्लासरूम. या डिजिटल क्लासरूममध्ये विद्यार्थ्यांसोबत अगदी आनंदाने हसत खेळत त्यांना शिकवताना हे त्यांचे शिक्षक. डिजिटल क्लासरूमच्या व्यतिरिक्त या नूतन विद्यालयामध्ये एक संगणक कक्ष आहे आणि बऱ्यापैकी त्या संगणक कक्षामध्ये संगणक असून तिथे शिक्षकसुद्धा आपल्या विद्यार्थ्यांना संगणक प्रशिक्षण देताना आपण पाहतोय. नूतन विद्यालयाच्या अनेक यशामध्ये हे संगणक प्रशिक्षण आणि डिजिटल क्लासरूम हे सुद्धा यशाचा एक भाग आहे असं म्हणायला हरकत नाही. आता आपण पाहणार आहोत नूतन विद्यालयातील माध्यमिक विभाग आणि माध्यमिक विभागातील शिक्षकांना दिलेली कामगिरी शिक्षक कशा पद्धतीने पार पाडतायत. शाळेच्या विद्यार्थ्यांनी आंतरशालेय विविध स्पर्धा परीक्षांमध्ये मोठ्या प्रमाणात यश संपादन केलं आहे. डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धा, एन एम एस परीक्षा, स्कॉलरशिप परीक्षा, गणित विज्ञान ऑलिम्पियाड, एम टी एस परीक्षा या सर्व परीक्षात विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक यश संपादन केले आहे.
माध्यमिक विभागातील शिक्षक आपल्याला दिलेली जबाबदारी पार पाडून आपापल्या विषयात विद्यार्थ्यांना पारंगत करताना आणि घडवताना दिसत आहेत. म्हणूनच नूतन विद्यालयाचा निकाल शालांत परीक्षेच्या सोबत दहावीचा बोर्डाचा निकाल देखील अगदी अभिमानास्पद लागतो. खरंच शाळेचे शिक्षक मग ते कुठल्याही विषयाचे शिक्षक असो, मराठी, हिंदी, इंग्रजी, इतिहास, भूगोल, गणित सगळ्या विषयाचे शिक्षक अगदी कसोसीने प्रयत्नांची पराकाष्ठा करून विद्यार्थ्यांना घडवताना दिसतात. आणि विद्यार्थ्यांचा प्रतिसाद देखील तेवढ्याच महत्त्वाचा. केवळ शिकवणेच नव्हे तर विज्ञानाचे प्रॅक्टिकल ज्ञानसुद्धा प्रयोगशाळेत विद्यार्थ्यांना प्रत्यक्षात नेऊन प्रयोग शिकवून दिले जाते आणि विद्यार्थ्यांना घडवले जाते. आता पाहूया नूतन विद्यालयाचे शैक्षणिक विभागाच्या व्यतिरिक्त एन सी सी विभागातील शिक्षक विद्यार्थ्यांना देत असलेले प्रशिक्षण, त्यांची परेड, तसेच स्काउटमधील विद्यार्थी आणि त्यांचे शिक्षक त्यांना देत असलेले प्रशिक्षण. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे शारीरिक शिक्षण. एन सी सी असो, स्काउट गाईड असो किंवा शारीरिक शिक्षण असो, तिन्ही विभागातील शिक्षक आणि विद्यार्थी यांनी आपला दर्जा त्यांच्या परेडने, त्यांच्या शिक्षणाने, त्यांच्या शिस्तीने नेहमीच उंचावलेला आहे.
आता पाहूया सांस्कृतिक क्षेत्राच्या माध्यमातून नूतन विद्यालयाची कामगिरी. दरवर्षी एका विशिष्ट दिवशी थोर पुरुष आणि क्रांतिकारक यांची प्रत्यक्षात ओळख मुलांना व्हावी म्हणून मुलांनाच थोर पुरुषांची वेशभूषा करायला लावून इतर मुलांसमोर कार्यक्रम साजरा केला जातो. छत्रपती शिवाजी महाराज, झाशीची राणी, महात्मा फु ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांसारख्या कित्येक थोर पुरुषांचे प्रतिबिंब आणि कार्य सर्व विद्यार्थ्यांसमोर उभे केले जाते. आषाढी एकादशीला नूतन विद्यालयाच्या तिन्ही विभागातील मुख्याध्यापकांच्या हस्ते विठ्ठल रखुमाईची पूजा केली गेली. यावर्षी पर्यावरण दिंडी काढली गेली. शाळेच्या सभागृहात प्रत्यक्षात विठ्ठल रखुमाई साकार झालेले होते असं म्हणायला हरकत नाही. विठ्ठल रखुमाईच्या सोबत संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, एकनाथ, तुकाराम अशा विविध संत मंडळींची वेशभूषा विद्यार्थ्यांनी केली होती. विद्यार्थ्यांसमवेत शाळेतील शिक्षक, शिक्षिका आणि विद्यार्थ्यांचे पालक देखील मोठ्या प्रमाणात या पर्यावरण दिंडीमध्ये सहभागी झालेले होते. सांस्कृतिक क्षेत्राचा विचार जर आपण केला तर आषाढी एकादशीनिमित्त काढली जाणारी दिंडी म्हणजे ह्या शाळेची ही एक जमेची बाजू. शाळेचे स्नेहसंमेलन म्हणजे विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी खऱ्या अर्थाने पर्वणी. स्नेहसंमेलनामध्ये सहभागी झालेले विद्यार्थी आपली विविध कला आपल्या नृत्याच्या माध्यमातून सर्वांना दाखवतातच, परंतु खरी मजा येते ते स्नेहसंमेलन संपल्यानंतर. शिक्षक, विद्यार्थी अशा प्रकारे स्नेहसंमेलन संपल्यावरती जल्लोष साजरा करतात.
शाळेच्या विविध उपक्रमांमध्ये महिला पालकांसाठी मेमोग्राफी कॅम्प, विद्यार्थ्यांसाठी वार्षिक सहल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची काढलेली भव्य पुस्तक रांगोळी, दिवाळीनिमित्त काढलेले भव्य कंदिलाची रांगोळी, इको फ्रेंडली गणेश मूर्ती प्रशिक्षण, प्लास्टिकचे व्यवस्थापन या सर्व बाबतीत शाळेने नेत्रदीपक कामगिरी केलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. नूतन विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ सय्यद मॅडम शालेय शिक्षणाचा विषय असो, शालेय शिस्तीचा विषय असो किंवा एखाद्या क्रीडा स्पर्धा किंवा सांस्कृतिक स्पर्धेचा विषय असो, सय्यद मॅडम आपल्या सहकारी शिक्षकांसोबत त्या संदर्भात चर्चा करतात, शिक्षकांची देखील मते जाणून घेतात आणि मग सर्वतोपरी निर्णय घेऊन त्यावर अंमलबजावणी केली जाते. आणि म्हणूनच नूतन विद्यालय एक आदर्श शाळा म्हणून उदयास आली. नूतन विद्यालय एक आदर्श शाळा म्हणून उदयास का आली याचे विविध पैलू आपण या चित्रफितीच्या माध्यमातून पाहिले. मुख्याध्यापिका सौ सय्यद मॅडम यांनी आपल्या पाच ते सहा वर्षाच्या कालावधीमध्ये नूतन विद्यालयाला यशाच्या शिखरावर आणि प्रसिद्धीच्या शिखरावर नेऊन ठेवले. खरंच या शाळेच्या प्रमाणे इतर शाळांनी देखील उपक्रम राबवले तर त्या लोप पावत असलेल्या मराठी शाळा नव्या उमेदीने यशाचं शिखर गाठतील असं म्हणायला हरकत नाही. तर मित्रांनो, नूतन विद्यालय एक आदर्श शाळा, माझी शाळा नूतन विद्यालय.
शाळा आमची शाळा, शाळा आमची शाळा, नूतन विद्यालय आमची शाळा, नूतन विद्यालय आमची शाळा, नूतन विद्यालय आमची शाळा. शाळा आमची शाळा, शाळा आमची शाळा, नूतन विद्यालय आमची शाळा, नूतन विद्यालय आमची शाळा, नूतन विद्यालय आमची शाळा. शाळा आमची शाळा, शाळा आमची शाळा, नूतन विद्यालय आमची शाळा, नूतन विद्यालय आमची शाळा, नूतन विद्यालय आमची शाळा. शाळा आमची शाळा, शाळा आमची शाळा, नूतन विद्यालय आमची शाळा, नूतन विद्यालय आमची शाळा, नूतन विद्यालय आमची शाळा. शाळा आमची शाळा, शाळा आमची शाळा, नूतन विद्यालय आमची शाळा, नूतन विद्यालय आमची शाळा, नूतन विद्यालय आमची शाळा. शाळा आमची शाळा, शाळा आमची शाळा, नूतन विद्यालय आमची शाळा, नूतन विद्यालय आमची शाळा, नूतन विद्यालय आमची शाळा.